आळे सहकारी दूध उत्पादन संस्थेच्या आजच्या सांगता सभेच्या निमित्तानं आज सभेसाठी खऱ्या अर्थानं उपस्थित असलेले पॅनेलचे प्रमुख, आपले सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थ आपल्या सर्वांचं भूषण असणारे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि विद्यमान संचालक, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर गावती मंडळाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक सन्माननीय भाऊदादा कुराडे असतील, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय प्रसन्न अण्णा ढोके, त्याचप्रमाणे या पॅनलचे प्रमुख आणि उमेदवार माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय माऊली शेटजी कुराडे, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आणि आळे ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय प्रीतमभैया काळे, त्याचप्रमाणे विजेंद्र सर कुराडे असतील, कृष्ण कुराडे असतील आणि सन्माननीय व्यासपीठ जेल सर गुंजाळ, रविशेठ चेअरमन आणि उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सारे मतदार या ठिकाणी सर्वांचंच मी या ठिकाणी मनापासून आज आपण बहुसंख्येने उपस्थित झाला, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं निवडणूक लागली आणि खऱ्या अर्थानं आत्ता प्रस्ताविकमध्ये सरांनी सांगितलं सगळा उहापोह या निमित्तानं झाला. आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीत आहे की निवडणुकीची प्रक्रिया का लागली, कशी लागली, आता याच्यावरती मी जाणार नाही आणि अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही दादा. पण निश्चितपणानं आळे सहकारी दूध संस्था एका आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अग्रणी असणारी मोठी संस्था आहे. खऱ्या अर्थाने हिचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीनं माऊलीशेठ कुऱ्हाडेंच्या माध्यमातून आणि साऱ्या जुन्या मंडळींच्या माध्यमातून आजपर्यंत सातत्यानं आजपर्यंत झाला आणि जुन्या नव्यांचा मेळ करून आज नवीन या ठिकाणी आज पॅनेल आपल्या सर्वांच्या साक्षीनं निवडणुकीला सामोरं जातात. निश्चितपणानं 8 दिवस, 6 दिवस, 7 दिवस तिची काही प्रचाराची धुरा झाली. आग्रमळामध्ये सभा झाली असेल, निमशमामध्ये सभा झाली आणि कोरडीमध्ये सभा झाली. खऱ्या अर्थानं अनेक मुद्दे त्या ठिकाणी चर्चेला गेले, आपण सर्वांनी ते ऐकले. पण ही संस्था आज पंचवार्षिक निवडणूक झाली तर 100 कोटीहून अधिकची, म्हणजे 100 कोटीच्या पुढं हिचा हा आर्थिक व्यवहार त्या निमित्तानं होत असतो. मग निश्चितपणे संस्था द्यायची कोणाच्या हातामध्ये, संस्था चालवणार कोण? आपण सर्व ग्रामीण भागातील राहणारे आपण सर्व शेतकरी आहोत आणि खऱ्या अर्थानं आपला दुग्ध व्यवसाय आणि आपलं कुटुंब खऱ्या अर्थानं आपण त्या निमित्तानं पुढे नेत असतो. मग हे कुटुंब पुढे नेत असताना आज आपण दुग्ध व्यवसायामध्ये आपण ठिकाणी सातत्याने सांगितलं की आपली मुलं शिकतात, एक त्या ठिकाणी आपलं प्रपंच त्या ठिकाणी आपण पुढे नेत असताना खऱ्या अर्थानं दुग्ध व्यवसायाचा पगार या निमित्तानं वेळच्या वेळी होणं गरजेचं आहे. आणि या पूर्ण निवडणुकीमध्ये कोणीही म्हटलं नाही की निवडणूक काळामध्ये किंवा इथं मागच्या काळामध्ये आमचा पगार या ठिकाणी थांबला, तर थांबल्यामुळे आमचे घरगुती अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली. मला या गोष्टीत एक आश्चर्य आणि एक आनंद वाटतो की आम्ही सारेजण फिरत असताना माझा पण दूध व्यवसाय, माझी स्वतःची नाना डेअरी आहे, पण या अडचणी किती मोठ्या असतात हे मी स्वतः जवळून पाहिलं आहे. मी कोरडेगावामध्ये ठिकाणी सभा झाली, मी सांगितलं की परिसरामधले अनेक डेऱ्या त्या ठिकाणी बंद झाल्या, त्या बंद होण्याची कारणं त्या ठिकाणी पाहिलेली आहेत की डेअरी का बंद झाली, कशा पद्धतीने बंद झाली.
आणि आपली डेअरी आज 20,000 लिटरचं संकलन आज 6 लाख रुपयाचं रोजचं आपण त्या ठिकाणी नाही म्हटलं तरी 6 लाख ताप 1 कोटी 80 लाख ते सगळा ओपो त्या ठिकाणी झालेला आहे. मी आत्ता सांगितलं की 100 कोटीहून अधिकचं पंचवार्षिकमध्ये त्या ठिकाणी आपला आर्थिक व्यवहार आहे. मग ही मंडळी आज खऱ्या अर्थानं काम करताना एक सक्षम नेतृत्व म्हणून या मंडळीकडे पाहिलं जातं. आणि मला वाटतं की आपण सर्वांनी या मंडळीवर विश्वास ठेवून येत्या 16 तारखेला परवा दिवशी आपण या ठिकाणी याला विजयाची संधी देणार आहात आणि निश्चितपणाने अख्खच पूर्ण पॅनल या ठिकाणी विजय होणार आहे अशी मला भावना आहे. अण्णा एक छोटीशी एक विनंती करतो आणि मी माझं भाषण संपवतो. खरं तर उद्याचा लास्टचा दिवस आहे, आता उद्यापासून खऱ्या अर्थानं चर्चा चालू होणार. मी आजपासून होती की आग्रमाळा असं असं करणार आहे आणि कोळवडे असं असं करणार आहे. माझी विनंती आहे की याच्यावरती कोणी विश्वास ठेवू नका, कारण की आपण पूर्ण ताकदीनं काम केलं आहे आणि आपण सगळं कुटुंब म्हणून सर्वांनी काम केलं आहे. ही सगळी मंडळी आपल्या जीवावरती उभी आहे, त्याच्यामुळे निश्चितपणानं हे कुणी कुणी चर्चा झाल्या त्याच्यावरती कुणी विश्वास ठेवू नका असं मी माझ्या वतीने तरी विनंती करतो. आणि उद्यापासून माझी जबाबदारी राहणार आहे. माझी आमचे संजय शेठ गाडवे व मधुशेठ आहेत, आम्ही सगळे मंडळी आहे, सुभाषदादा आहे की आम्ही उद्या आमच्या विभागात थांबणार आहे. माझा विभाग आम्ही त्या ठिकाणी सांभाळायचं काम करणार आहोत. अगदी मतदार हा मतदान करण्यापर्यंत आणि त्याला परत पोहोचवण्यापर्यंतचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. निश्चितपणानं मी आपल्या सर्वांना एक शुभेच्छा देतो की आपला विजय हा 100% होणार आहे. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.